रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जोपासत पूरग्रस्त मनगोळी गावातील ग्रामस्थांना किटचं वाटप करून मदतीचा हात देण्यात आला.
ROTRY CLUB ऑफ सोलापूरच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जोपासत पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात देण्यात आला आणि टीमवर्क काय असतं हे एकूणच दाखवून देण्यात आलं. दोन दिवसांपूर्वी माऊली झांबरे यांनी एक मेसेज टाकत सोलापूर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांचे आणि विविध गावातील ग्रामस्थांचे होत असलेले हाल पाहून रोटरी क्लब ऑफ सोलापूरतर्फे मदतीचा हात देऊयात असं आवाहन करण्यात आलं. यास विक्रम सर यांच्याबरोबरच डॉक्टर व्यवहारे, शितोळे, संतोष पाटील, बाबर, रवी पाटील, श्री नितीन प्रभुणे, सचिन सर आदींनी लागलीच ॲक्शन प्लॅन तयार केला आणि तो ग्रुपवर टाकला. यास सर्वांनीच मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि एकूण दोनशे किट तयार करण्यात आले. हे किट मनगोळी या पूरग्रस्त गावातील बाधितांना वाटप करण्यात आले. सरपंच गायकवाड यांनी गरजू लोकांची यादी तयार केली होती, त्यानुसार या सर्वांना हे किट वाटप करण्यात आले. दरम्यान गावाची एकूणच पुरामुळे झालेली अवस्था ही अत्यंत दयनीय होती. याबाबत रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं. दरम्यान किट वाटप यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सौ पल्लवी तसंच सौ अश्विनी झांबरे यांनी मोलाची साथ दिली. या ठिकाणी ग्रामस्थांबरोबर या सर्वांनीच भोजन केलं. रोटेरियन विक्रम बंडेवार, रोटेरियन प्रमोद देशपांडे यांनी रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर हे एक रोल मॉडेल म्हणून समोर आणतानाच unity is the best policy या तत्वावर काम करताना सध्याच्या पूरस्थितीत आपली सामाजिक बांधिलकी जपत मदतीच्या माध्यमातून आपला खारुताईचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष रोटेरियन विक्रम बंडेवार आणि सचिव रोटेरियन प्रमोद देशपांडे, माजी अध्यक्ष रोटेरियन माऊली झांबरे यांच्या पुढाकारातून आलेली संकल्पना प्रत्यक्षात आणून ती यशस्वी करण्यासाठी Rotarian doctor Suresh Vyavahare, Rotarian doctor Sachin Chaudhari, Rotarian Nitin Prabhune या सर्वांनी उत्स्फूर्तपणे पुढे येत मदतीचा हात देत युनिटी फॉर गुड हे रोटरीचं ब्रीदवाक्य सार्थकी ठरवलं.
बंडेवार आणि प्रमोद देशपांडे सर यांचा स्टाफ, पूर्ण स्टाफ आज आमच्या मनगोळी गावामध्ये येऊन आम्हाला त्या मदतीचा हात म्हणून आम्हाला प्रत्येका घराण्याला एक एक किट म्हणून त्यांनी वाटप केलेले आहेत.
त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी सीना नदीच्या पूर परिस्थितीत आज पाच सहा दिवस झालं भरपूर भरपूर या ठिकाणी नुकसान, पाणी सगळं आलेलं आहे. इथं पूर परिस्थितीमुळं असं झालं की काय करावं काय कळेना. तेवढ्यात आम्हाला अण्णाचा संपर्क झाला आणि अण्णांनी आज पाच दिवस झालं जेवण जेवणासकट मुगळे सर आणि अण्णा या दोघांनी सुद्धा जेवण दिलेली आहे आणि त्यांच्याच अण्णाच्याच माध्यमातून की ROTRY CLUB धुळे सोलापूर यांचे बंडेवार अध्यक्ष आणि देशपांडे सेक्रेटरी असे यांचा हे जे सर्व ग्रुप मिळून आज जे त्यांनी जे किट आम्हाला जे दे- देण्याचं ठरवलेलं आहे आणि ते आज आमच्या गावात वाटप केलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांचा मी पूर्ण पूर्ण ऋणी आहे. आणि ह्या ठिकाणी असं करत असताना अं, आणि काय म- आता हे किट सोडून दुसरं काय कोणाला जर मदत करायची असेल तरी त्यांनी ह्या माध्यमातून आम्हाला संपर्क करून ज्या गोष्टी नाहीत त्या आम्ही सुचवू आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला गावासाठी सहकार्य करता येईल तेवढं त्यांनी करावं असं मी या ठिकाणी मी सगळ्यांना आवाहन करतो.